नमस्कार, मी Dr. Lungade. आज आपण पाचन संस्थेचे सामान्य व्याधी जे असतात ते पाहणार आहोत. त्यामध्ये पहिला व्याधी येतो जठरशोथ, म्हणजे जठराच्या आतली जी त्वचा असते त्याला सूज येते. त्यामुळे जठराच्या वरच्या बाजूस दुखणे, अपचन, पोटात जळजळ होणे इत्यादी लक्षणे त्यामध्ये दिसतात. दुसरा व्याधी आहे आंत्रशोथ, म्हणजे आतड्याची सूज. यात पोटात मुरडा येणे आणि थोडे पातळ जुलाब होऊ शकतात. त्यानंतर येतो जठर आंत्रशोथ. यामध्ये जठराची अंतत्वचा आणि आतड्यावर सूज असते. काही पेशंटमध्ये पोट गच्च होणे आणि मलविसर्जनास कष्ट लागणे किंवा पोट व्यवस्थित साफ न होणे. त्यानंतर पाचन संस्थेतील सर्वात मोठा व्याधी म्हणजे गॅस्ट्रिक अल्सर. या व्याधीचे भरपूर कारणे असतात, परंतु आपण सर्वसाधारणपणे डायक्लोफिनॅक सोडियम आणि जे NSAIDs आपण जे अंगदुखीचे वेदनाशामक औषधं घेतो ते साधारणतः आपण आपल्या मनाने घेऊ नये, डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यावे. त्यामुळे आपल्याला जठर व्रण किंवा गॅस्ट्रिक अल्सर जे होतात ते होणार नाहीत. सर्वात शेवटी डायरिया, द्रव मलप्रवृत्ती इत्यादी पाचन संस्थेचे व्याधी आपल्याला दिसून येतात. पाचन संस्थेचे व्याधी नीट करण्यासाठी आयुर्वेदामध्ये भरपूर छान औषधं उपलब्ध आहेत.